नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
विश्वाला चक्क जान्वी आता जिवंतपणे सापडते, तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की आता एकीकडे लक्ष्मीचा किती कडक स्वभाव झालेला असतो, त्याच्यामुळे तिला सगळीकडे बातमी हीच कळते की जयंतची बायको जान्वी गायब झालेली आहे. त्यावेळेस मात्र ती टी व्हीवरती बातमी पाहत असते आणि त्याच वेळेस मात्र लक्ष्मीला चक्कर यायला सुरुवात होते, कारण की लक्ष्मीचा स्वभाव तर कडक असतोच, पण तुम्ही पाहिलंच असेल की तिचं तिच्या मुलीवरती किती प्रेम असतं. आणि त्याच वेळेस मात्र तुम्ही पाहिलं असेल की घरामध्ये दिवाळीची जोरदार तयारी चाललेली होती आणि त्याच वेळेस मात्र भावना, सिद्धू हे सगळेजण आलेले असतात त्याच ठिकाणी आणि सगळेजण कसे आनंदात वातावरण असतं. पण तुम्हाला माहीतच आहे का, व्यंकीला सोबत देखील जे काही घडलेलं आहे ते अजूनपर्यंत घरामध्ये समजलेलं नसतं. आणि लक्ष्मी आणि श्रीनिवास दोघंजण देखील ह्याच गोष्टीचा विचार करत असतात की आमची जान्वी कधी येणार, कारण की त्या दोघांना देखील माहीतच नसतं की जान्वीसोबत ॲक्च्युली झालेलं काय आहे. तर जयंतला वाटत असतं की आता हे सत्य मी सगळ्यांना जाऊन कधी सांगू. तर त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की विश्वाला देखील जानू कोणत्या तरी संकटात आहे याची चळवळ लागलेलीच असते आणि त्याच्यासाठी विश्वा चक्क आता म्हणतो की काही जरी झालं तरी मी जानूच्या घरी जातो आणि मी ते पाहतोच. त्याच्यानंतर विश्वाने तुम्हाला पाहिलंच असेल की विश्वा कंपनीमध्ये देखील कॉल करतो आणि त्यांना कळतं की आता ते हनीमूनसाठी म्हणजेच काहीतरी एन्जॉयमेंट करण्यासाठी बाहेर गेलेले आहेत. त्यावेळेस मात्र विश्वाला शांत बसूशी वाटत नाही. विश्वा म्हणतो की काही जरी झालं तरी मला जानूला जाऊन पाहिलंच पाहिजे, कारण की एकदा तिला मी पाहिलं की मग मी माझ्या सुखात घरामध्ये यायला परत काही देखील मला प्रॉब्लेम नाही. आणि तेच पाहण्यासाठी ज्यावेळेस मात्र विश्वा जातो विश्वाला कळतं की तिथे जानू नाहीच आहे, फक्त तिथे जयंतची गाडी आहे आणि जानू तिथे नाही. त्यावेळेस मात्र आता विश्वाला देखील असं वाटतं की काहीतरी चुकीचं घडतंय जानूसोबत, त्याच्यामुळे त्याने काही जरी केलं तरी तो म्हणतो की आता मला गेलं पाहिजे आणि माझ्या जानूला संकटातून बाहेर काढलं पाहिजे, कारण की जयंत तर इथे आहे पण गोव्यावरून जानू अजून आलीच कसं काय नाही. त्याच्यासाठी मात्र विश्वा खूप म जास्त टेन्शनमध्ये जातो. आणि तुम्ही एकीकडे पाहिलंच असेल की बिचाऱ्या आपल्या लक्ष्मीने स्वतःच्या भावाला भाऊ बीजेला ओवाळण्यासाठी न गेल्यामुळे ती किती दुःखी असते, पण ते आत्तापासूनच नाही तर कित्येक गेल्या वर्षापासून ते असंच चालू असतं. तर त्यावेळेस मात्र श्रीनिवास देखील लक्ष्मीला शब्द देतो की काळजी करू नको, पुढच्या वर्षीपर्यंत आपलं स्वतःचं हक्काचं घर बनेल, त्यावेळेस तुझा हक्काचा स्वतःचा भाऊ देखील ह्या ठिकाणी येईल आणि तू तुझ्या दादाला तुझ्या हाताने ओवाळशील, त्यावेळेस मात्र तुला चंद्राला ओवाळण्याची गरज नाही. कारण की खूप भावनिक असा क्षण दाखवलेला होता हा, त्याच्यामुळे सगळ्याच लोकांना हा खूप आवडला असेल. तर एकीकडे सिद्धू देखील त्या ठिकाणी आलता, तुम्ही पाहिलंच असेल, आणि सिद्धू ज्या प्रकारे भावनाची काळजी घेतोय त्याचप्रमाणे मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवास यांची देखील विचारपूस करत असतो आणि सगळ्यांसोबत आनंदानेच राहत असतो. पण बिचारा व्यंकीसोबत काय घडतं ह्याची खबर आरतीला थोडी देखील नसते, कारण की आरतीला वाटतं की कामानिमित्त व्यंकी बाहेर गेलाय, पण व्यंकीला चक्क पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या असतात, ते पण त्याने केलेल्या त्याने चूक केलेलीच नसते, त्या चुकीची शिक्षा त्याला भेटत असते. त्याच्यामुळे मात्र व्यंकीसोबत जे घडलंय ते खूप चुकीचं आहे, पण याची खबर अजून आरतीला देखील नसते आणि घरात कोणालाच देखील नसते. आणि हा संतोष तर कसा असतो तुम्हाला चांगलंच माहीत झालं असेल, कारण की हा संतोष कधी घरामध्ये कोणासोबत चांगला तर वागत नाहीच, पण तुम्ही पाहिलंच असेल की भावनांनी ज्यावेळेस त्याला भाऊबीजेसाठी ओवाळलेलं असतं त्यावेळेस मात्र त्याने साधा एक रुपया देखील दिलेला नसतो आणि तो सगळ्यांना असं सांगत असतो की त्याचे पैसे कुठेतरी इथेच पडले असतील, मी मोकळं पाकिट कसं काय देऊ. पण याच्या बाबतीत भावनाला हे सगळं माहीत असून देखील भावना तोंडातून एक शब्द देखील काढत नाही आणि भावना म्हणते की गेले कित्येक वर्ष तो असाच करतोय, पण आम्हाला काय वाटत नाही अगं वहिनी, त्याच्यामुळे तू जास्त काळजी करू नको, त्याच्यामुळे आम्हाला अजिबात देखील दुःख झालेलं नाही. खरंच मित्रांनो, एखादी बहीण एवढी समजून घेणारी असेल असं कधी वाटलंच नव्हतं. पण आता एकीकडे तुम्हाला माहीतच आहे की जान्वी गायब झाल्यामुळे सगळ्या न्यूज चॅनलवरती तिच्या बातम्या येत असते, कारण की जयंत हा खूप मोठा उद्योगपती असतोय, तुम्हाला माहीतच आहे. पण त्यावेळेस मात्र जान्वी गायब कसं काय झाली, कारण की जान्हवीला माहीतच आहे तुम्हाला की जयंतबाबतचं सगळं सत्य समजलेलं असतं. कारण की भूतकाळामध्ये जे काही घडलं होतं, जयंतने कोणाकोणाला मारलं होतं, काय झालं होतं, वेंकीवरती आज जी काही वेळ आलेली आहे ही सगळी कोणामुळे आलेली असते, हे फक्त जयंतमुळेच झालेलं असतं. कारण की हे सगळं जान्हवीला कळतं, पण जान्हवीला हे देखील माहीत नसतं की तिच्यासोबत ह्या जयंतने किती आतापर्यंत चुकीचं करायचा प्रयत्न केला. पण ह्या जयंतचं जान्हवीवरती खूप प्रेम असते, तुम्हाला देखील चांगलंच माहीत असेल, कारण की जयंतने आतापर्यंत जान्हवीला खूप सारं प्रेमाने सगळं बोलत असतो आणि तो रडत असतो, तिची माफी देखील मागत असतो, हे तुम्ही पाहिलंच असेल. कारण की जयंत बदलण्याचा प्रयत्न करतोय पण तो काही बदलनाच, कारण की तुम्हाला माहीतच आहे की जयंत लहानपणापासूनच असा होता. पण आता त्याने हे सगळं केल्यामुळे ह्याचा खरा चेहरा अजून लक्ष्मी आणि श्रीनिवास समोर आलेला नसतो, हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत झालेलं असेल. पण आता लक्ष्मी आणि श्रीनिवास ह्या दोघांना देखील वाटत असतं की जान्वी या ठिकाणी जर नाही आली तर मग जान्वी गोली गेली कुठं. आणि तुम्ही बघसालच पुढे की आता जयंत ज्यावेळेस त्यांच्या घरी येतो त्यावेळेस मात्र टी व्हीवरती न्यूज पाहिल्यामुळे तुम्हाला आधीच माहीत झालं असेल की लक्ष्मीला कळालेलं असतं की जयंतची बायको म्हणजे जान्वी गायब झाली, पण यांनी कोणी देखील विश्वास ठेवलेला नसतो, कारण की त्यांना वाटतं की बातम्यावाले काय पण दाखवतात, त्यांच्या फक्त बातम्या चालण्यासाठी. पण हे सगळं ज्यावेळेस जयंत स्वतःच्या तोंडाने सांगतो की ह्या घरामध्ये म्हणजेच आता जान्वी आपल्याला सोडून गेलेली आहे, हे सगळं ऐकल्याच्या नंतर रक्ष-, लक्ष्मीला राग येणं तर साहजिकच असं तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे लक्ष्मी आता सगळ्यांसमोर जयंतच्या कानाखाली मारते. त्यावेळेस मात्र श्रीनिवास लक्ष्मीला थांबवत असतो, परंतु आता लक्ष्मी कोणाचं देखील काहीच ऐकून घेत नसते. लक्ष्मी म्हणते की हे असं कसं शक्य आहे, माझी जानू कुठे आहे, तिला आत्ताच्या आत्ता इथं घेऊन या. तर आता त्यावेळेस मात्र जयंतकडे शब्दच नसतात बोलायला. हे सगळं ऐकल्याच्या नंतर भावना सिद्धू या सगळ्यांना शॉक बसणं हे साहजिकच असतं, कारण की त्यांना देखील कळत नाही की जयंतराव असं अचानक का बोलतात. तर त्यावेळेस मात्र सिद्धू म्हणतो की आपण तर जाऊया गोव्याला आणि परत तिचा शोध घेऊया, कारण की तुम्हाला माहीतच आहे की एवढ्या मोठ्या समुद्रात जानू हरवलेली असते, त्याच्यामुळे जानू अजूनपर्यंत कोणाला सापडलेली नसते आणि हेच सगळं असं वाटत असतं आणि पोलीस देखील ह्याच गोष्टीचा शोध घेत असतात. परंतु आता तुम्ही पुढे बघसाल की लक्ष्मी एवढी चिडते की लक्ष्मी म्हणते की आत्ताच्या आता आपण गोव्याला जाऊया आणि जानूला शोधूया. पण त्यावेळेस मात्र त्याच ठिकाणी तेवढ्यात पोलीस येतात आणि पोलीस म्हणतात की आता ही आम्हाला केस थांब-, थांबवावी लागेल, कारण की आता जान्वी आम्हाला कुठे देखील सापडलेली नाही, कारण की आम्ही सगळ्या अथांग समुद्रात देखील शोध घेतला पण तरी देखील आम्हाला हाती काहीच आलेलं नाही, त्याच्यामुळे हा शोध इथेच थांबवावा लागेल आपल्याला आणि त्याच्यानंतरच मग पुढचं काय आहे ते कळेल किंवा ह्या व्यक्तीला आम्हाला मृत घोषित करावं लागेल. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर लक्ष्मीला चक्कर येण्यानंतर साहजिकच आहे आणि पूर्ण कुटुंबातच दुःखाचा डोंगर कोसळतो, कारण की सगळ्यांना असं वाटतं की अचानक जानू गेली कुठे, कारण की सगळेच लोकं खूप घाबरून जातात, कारण की घाबरणं हे साहजिकच असतं, कारण की तुम्हाला माहीतच आहे की जान्वी असं अचानक गायब झाल्यामुळे सगळ्यांना शॉक बसलेलाच असतो आणि त्याच्यापेक्षा जास्त मात्र आता जयंतला बसलेला असतो, कारण की हे सगळं झालेलं असतं जयंतमुळे आणि जयंतला माहीत असतं की जान्हवीला सत्य समजलं, त्याच्यामुळे जान्हवीने हे असं सगळं काय केलं, कारण की जयंतला कंटाळून. तुम्हाला माहीतच असेल की जयंतला माहीत असणारच आहे की विश्वाचं आणि आपल्या जानूचं एकमेकांवरती प्रेम असतं, परंतु मात्र त्यांचं लग्न होऊ शकत नसतं. हे तुम्हाला माहीतच आहे की या सगळ्याच्या पाठीमागे किती मोठा भूतकाळ आहे. आणि त्यावेळेस मात्र जयंत आणि जान्हवीचं बळजबरीने हे लग्न झालेलं असतं. त्याच्यामुळे जयंतला जर जान्हवी हवी असते, पण आपल्या विश्वाचं अजून देखील प्रेम एकमेकांवरचं त्यांचं कमी नसतं झालेलं आहे. त्याच्यामुळे जान्हवीने जरी सांगितलं नसेल विश्वाला की आता तू माझा पाठलाग करायचं सोडून दे, तरी देखील आता विश्वाला वाटत असतं की जानू कोणत्या तरी संकटात आहे, त्याच्यामुळे मला गेलंच पाहिजे. आणि ह्याच संकटाचा शोध घेण्यासाठी मात्र मित्रांनो विश्वापर्यंत ही खबर पोहोचल्यानं पोहोचल्याच्या नंतर विश्वाचक्क आता जान्हवीचा शोध घेण्यासाठी गोव्याला देखील जातो. आणि त्याच वेळेस मात्र मित्रांनो सगळीकडे शोध घेतल्याच्या नंतर विश्वाची आणि जानूची भेट होती आणि जानू जिवंत सापडते. त्यावेळेस मात्र आता विश्वाला ज्यावेळेस मात्र जानू दिसते त्यावेळेस मात्र मित्रांनो विश्वाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की विश्वाला कळतच नाही की जानूने असा आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला असेल. तर लक्ष्मी आणि श्रीनिवासवरती तर डोक्याचा डोंगर कोसळलेला असतो, कारण की पोलिसांनी स्वतः येऊन सांगितलेलं असतं की आता आम्हाला हा शोध थांबवावा लागेल. आणि लक्ष्मी एवढी चिडलेली असते की लक्ष्मी म्हणत असते की हा शोध तुम्ही थांबवू शकत नाही, कारण की काही जरी केलं तरी तुम्हाला माझ्या मुलीला शोधून इथं आणावंच लागेल. कारण की हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला माहीतच आहे की सिद्धू, भावना सगळेजण लक्ष्मीची काळजी घेत असतात, परंतु मात्र आता हे एवढं काही सहन करणं शक्य नसतं. त्याच्यामुळे आता तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की जानू आणि विश्वाची भेट होते. पण मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, जान्हवीने सगळ्यांना हे जयंतचं सत्य सांगितलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं, विश्वाने जर जानूसोबत लग्न केलं तर काय होईल, प्लीज हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अशाच लेटेस्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.